आता हे आमच्या चुलत्याचं आहे आणि हे आमचं आहे. आणि खूप असं लांब लांबच्या लांब जावं लागतं वरी. आता लेकरं आहेत सोबत, त्याच्यामुळं मी काही जात नाही, पण बघतो, दाखवायचा प्रयत्न करतो. आणि आता जिथून जात आहे ना, हो का, ही जी साईडनं पाईपलाईनवरी आलेली आहे आणि पाणी खालून ती एक विहीर एक आहे, विहिरीचं पाणी पण येतं वरी. आणि ती नदीचं जी मी आता तुम्हाला हे दाखवलं होतं बंधारा, त्या बंधाऱ्याहून पाणी येतं. हे बघा, आणि हे बघा मोर, मोर दिसतो का? इथं पेरलेलं आहे. आणि गवत वगैरे तुम्ही बघू शकता, तर गवतावर आमचे जनावर हिवाळ्यापर्यंत ह्याच्यावरच असतात. आणि नॉर्मली मग संध्याकाळी जाताना वगैरे हा जो कडबा आहे आम्ही हा जनावरांसाठी वापरतो. बैल आहेत, म्हशी आहेत, मग त्यांना आत्ता जसं पुतण्या टाकत होता, कधी आला तर आधीमध्ये टाकतो तो. गडी पण आहे तिकडं, ज्ञानूमामा. हे बघा, कुणाला माहीत नसेल तर हे आहे बिब्याचं झाड. बिबा जो म्हणतो ना, मराठवाड्यामध्ये बिब्याचं झाड खूप प्रसिद्ध आहे. आणि अशी दोन झाडं आहेत आमच्या इथं. हे एक आहे, आता त्याला फळं यायला चालू झालेलं आहे. हे बघा, आता हा जो भाग आहे हा काळा होतो आणि हा जो आहे लाल पडतो. मग हे फुलं असतं, हे खायचं असतं, चांगलं असतं शरीरासाठी. आणि याचे तेल वगैरे काढलं जातं. किती खाली आलेत बघा ना. आणि यावर्षी पाऊस खूप चांगला झाल्यामुळं फळं बघा, हे भयानक फळं आहेत. म्हणजे प्रत्येक फांदीला फळं लागलेले आहेत. म्हणजे यावर्षी खूप बिबे येणार आहेत. खूप खूप लाल झालं की काढायचे असतात हे. आणि विशेष म्हणजे <laughs> आणखीन एक झाड दाखवतो तुम्हाला, जे झाड आपण मोह म्हणतात, मव्हाचं झाड. मव्हाचं झाड कशासाठी प्रसिद्ध आहे? ते दारू बनवण्यासाठी. एक छोटं एवढं आपलं पिवळं फळ असं खाली पडतं आणि त्या फळापासून दारू बनवली जाते आणि छान असते ती दारू नॅचरल. आणि हे ते त्याचं झाड आहे, मव्हाचं झाड. आता उन्हाळ्यामध्ये याचं पीक येईल आणि ते खाली पडलं जातं. आता जास्त आमच्या इथं लहानपणी असताना आम्ही वेचून तो विकायचो कधीमध्ये. आता हे नॉर्मली कोण करतं का नाही माहीत नाही मला. आणि ह्या झाडाचं असे खाली पडतात मोहाचे असे छोटे छोटे आणि त्याच्यापासून दारू बनवली जाते, <coughs> म्हणजे असं विकलं जातं. आता हे बघा कसलं छान दिसतं हिरवंगार शिवार. हे गाव आहे आमचं पांढरं जे दिसतंय ना ते आमचं गाव आहे. जवळपास 1-2 किलोमीटर जास्तच असेल, खूप वरती आलेलं आहे. आता हे आमचं एका चुलत्याचं आहे, हे दुसऱ्या चुलत्याचं, तिसऱ्या चुलत्याचं वरती आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे हे बिब्याचं झाड आहे. बऱ्याच लोकांना माहिती नसेल, जे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत त्यांना माहीत असतं बिबा काय असतो तो. मग नॉर्मली झाड नसेल माहिती, हे अशा प्रकारचं झाड असतं ते आणि याला फळ येतात. दम लागला बा मला. हे बघा, काय म्हणतो याला आपण, हे जनावरांसाठी पेरलेलं आहे. आणि तीळ जे असतं ना, तिळाचं झाड होतं हे. आणि असे ह्याला बांधून ह्याला उन्हाला वाळवायचं असतं आणि अशा प्रकारे तीळ काढायचे असतात ह्याच्यावर झडून. आता हे तीळ काढलेले आहेत, घरच्या पुरतं आम्ही पेरतो ह्या गोष्टी. आणि तुम्हाला भगर दाखवतो. भगर जी असते आपली ह्याला उपवासाला वापरतात बघा खाण्यासाठी वगैरे. हे भगरीचं झाड आहे. हे बघा भगर कशी असते ते. हे बघा अशी भगर असते. हे बघा भगरीचं. बऱ्याच जणाला भगर कशी आहे हे माहिती नसणार आहे. हे नॉर्मली आमच्या इथं घरच्या पुरतं पेरलेलं जातं, तर काही नसणार आहे ह्याच्यामध्ये. किंवा एखाद्या दिवस काढायचं राहिलं असेल मला माहिती नाही. हे भगरीचं आहे, पूर्ण भगर आहे, घरच्या पुरती असते भगर. आणि अशा प्रकारे ही भगरीचं झाड आहे. भगर मला वाटत नाही कुणाला जास्त करून माहिती असेल. भगर ही अशा प्रकारे लागवड केली जाते. पण आता एवढ्या ह्याच्यामध्ये किती पायली दोन पायली भरच भगर होत असणार आहे, म्हणजे वर्ष निघते ह्याच्यानं पायली दोन पायली. जे उपवासाला भगर आपण वापरतो ना त्याचं झाड होतं ते. हे बघू शकता कसलं हिरवंगार धुर आहे.
आणि ती बाँड्री बघा. आता तुम्ही म्हणाल शेतासाठी बाँड्री कशासाठी केलेली आहे, तर आमच्या इथं ना हरणं खूप होते आणि याच्यामुळं काय झालं, हरणाला प्रतिबंध लागला. कारण की हरणं पूर्ण यायचे, झुंड असायचा त्यांचा 50चा 60 70चा. आली की मग हे पूर्ण शेतामध्ये बसायचे काय रात्रभर, आणि जे पीक असायचं ना पूर्ण खाऊन बरबाद करून टाकायचे ते, म्हणजे का हाती काही लागतच नव्हतं. मग ह्याचा एक फायदा झाला, सगळ्यांनी असं आजूबाजूला चुलत्यांनी चुलत्याचं बघून आमच्या इथं केलं. मग तेव्हापासून हरणाचा त्रास खूपच कमी झाला, म्हणजे नाहीमध्येच जमा आहे म्हणा ना थोडक्यात. हे बघा सोयाबीन, सोयाबीन अशा प्रकारे असतात. आता हिरवं झाड असतं ते तुम्हाला दाखवलं असतं, पण आता हे वाळलेलं आहे ना, आता हे काही दिवसामध्ये ह्याला काढलं जाईल. हे बघा, हे अशा प्रकारे सोयाबीन असतं. हे बघा फुटलेलं पण आहे इथं, उन्हामुळं फुटलेलं असणार आहे, असं पडलंय बघा हो ह्या ठिकाणी. कदम लागला. आणि हे अशा शेंगा आहेत, शेंगा अशा फोडल्या ना मध्ये आपल्याला सोयाबीन दिसेल. हे बघा सोयाबीन आहे का ना, पांढरं शिपट आहे. जास्त पाणी झालं ना पूर्ण सोयाबीन असं काळं पडतं, मग त्याला भाव लागत नाही. नॉर्मली 4000 4500चा भाव लागतो, चारच म्हणा, जास्त नाही. ही पाईपलाईन अशी आलेली आहे. उन्हाळ्यामध्ये वगैरे जनावरं आले ना तर त्याच्यासाठी पाण्याची सोय केलेली आहे या ठिकाणी. हे पेरलेलं आहे सगळं, आता काही दिवसामध्ये उगवल पण, मध्ये एखादी मी चक्कर पण मारेल वरी, बघू काय होतं ते. आणखी 2-3 शेत आहेत पुढं, खूप मोठ्याच्या मोठा हो. आता हे बघा, हे बऱ्याच जणांना माहिती असेल काय आहे ते. ह्याला आम्ही काँग्रेस गवत म्हणतो, नाही काँग्रेस नाही, हे वेगळंच आहे काहीतरी, काँग्रेस वेगळं आहे ते, ह्याला काहीतरी म्हणतात तो माझ्या लक्षात नाही. आणि नॉर्मली दरवर्षी कुठं ना कुठं येतं, आणि हे जर वाढलं ना याच्यामुळं पीक वाढत नाही चांगल्या प्रकारे, मग हे काढावं लागतं, असं फेकून द्यावं लागतं काढून. आता माझ्या मते या ठिकाणी गहू घेतील, ज्वारी असणार आहे आणि थोडाफार हरभरा असेल, आणि भुईमुग तर घेणार आहेत. आता हे बघा, आता हे इथनं लागलं माझ्या छोट्या लहान्या चुलत्याचं शेत. तूर खूपच छान आलेली आहे.
एखादं पाणी लागेल त्याला, पाण्याची सोय आहे. इथे एक आहे आणि पलीकडच्या साईडला एक आहे, ते इथं दिसत नाही. हे आमचं पाण्याची लाईन आणि त्या शेताची जी आहे त्या साईडला आहे. तर हे बघा <laughs> हरण मोठं दिसते का? कुठून आला असेल एवढं सगळं हे? हाय! हाय! बघितलं का? हे फक्त शिंगल कुठून घुसला असेल, कुठं सांद वगैरे असणार आहे. तर हा शिंगल आहे पट्ट्या, पण असे पट्टे खूपच येतात आमच्या इथं. कळप असतात हो ह्याचे खूप मोठे मोठे. आणि गवत खाल्लं तर काय वाटत नाही, पण पिकं खातात, पूर्ण पीक खातात. हे बघा सोयाबीन. जवळपास आमच्या इथे एकरी 12, 16, 9 क्विंटल असे होतात. आता डिपेंड आहे, पाणी चांगलं असेल तर वजन चांगलं असतं त्याचं. तेव्हा इथपर्यंत आता बाउंड्री, आणि पलीकडे जे आहे ते दुसऱ्या गावाची बाउंड्री लागते. एक गोथाळा म्हणून आहे गाव, आमच्या गावापासून जवळच आहे ते. आणि मग त्याची बाउंड्री आहे. ते ऐकू येते का गाव? हे बघा, <laughs> ही पाण्याची लाईन आहे आणि ही बाउंड्री आहे आमची रोकडा सावरा आणि गोताळा. पलीकडे गोताळ्याची शिवार लागतं. आमची पेरणी झालेली आहे, तर चुलत्याची कधी होणार आहे माहिती नाही, काय पेरायचे ते. आता मी तुम्हाला आमचे बैल दाखवतो. बैल हो का या ठिकाणी आणून लावलेले आहेत, बांधलेले आहेत आणि खूप छान आहेत बैल आमचे. दिसायला असे धिप्पाड वगैरे दिसतील, पण एवढे गरीब आहेत ना, खूप खूप गरीब आहेत. त्यातले आता एक काळं असणार आहे आणि एक पांढरं, ते आमच्या घरच्या गाईचे आहेत. आणि तांबडं जे आहे ते आम्ही विकत घेतलेलं होतं. आता एक पांढरं एक होतंय गोरं. हाय मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत माळावरती आणि ज्या ठिकाणी आमचे जनावरं बांधले आहेत, जनावर म्हणजे बैल आहेत वरती, अशी मोकळी बांधावं लागतात. त्यांचं पण अशी सराव होतो इकडं तिकडं फिरण्याचा. सध्या काही कामं नाही तर त्यांना. तर बघा आता मी बैल दाखवतो.
खूप दिवसांनी तर थोडा हळू हे करावं लागेल. हे जे आहे आमच्या घरच्या गाईचं आहे आणि खूप हे आहे, शांत आहे, तसं काय मारत नाही. बघू, कारण की मी बऱ्याच दिवसांनी आलो आहे, मला पण माहीत ठोसा दिला तर काय सांगता येत नाही. ती अशी धरायचं असतं. बसलेले आहेत आमचे बैल. हा एक आहे, ये. बघा किती शांत आहे. कसला धिप्पाड आहे बघितलं का? माझ्यापेक्षा खूप उंच आहे असा. आणि हा जो आहे ना घरच्या गाईचा आहे, तो पण घरच्या गाईचा आहे पांढरावाला, पण हा घरच्या गाईचा जुन्या एक तांबडी गाय होती आमच्या इथं आणि त्या गाईचा आहे. आणि खूप असा कामाला तर खूप छान आहे, फक्त असं मारत वगैरे नाही, भीतो खूप असा. आणि आल्यानंतर थोडंसं असं फिरायला पण पाहिजे आपले जे जनावर आहेत सगळ्यांना भेटून, कारण की त्यांना पण आपली ओळख पटते राहते. आता हे बघा कसं भीतंय. <laughs> आहे काय आहे का ये. आहे ही जरा लईच भिकूर आहे, हातच लावू दे ना. बस. हे जे आहे ते हातच लावू देत नाही, पळतंय. तर जाऊ दे कुठं दोरं तोडायचं त्यापेक्षा. हे आम्ही विकत घेतलेलं आहे, कामाला चांगलं आहे, पण भिकूर खूपच आहे इथं. आणि हे जे आमचं घरचं आहे ते घरचं. हां. बस. थोडंसं दबकते हे पण ह्याच्यासाठी. खास मी इथं आलेलो आहे बैल दाखवण्यासाठी. आमचे बैल खूपच आजकाल आता कमी झालेले आहेत दावणीला, पण आमच्या इथं आहे. ही बाउंड्री बघा, ही पलीकडं आमचे जे वडिलाचे चुलत भाऊ आहेत त्यांचं शेत आहे ते पलीकडं आता हे दोन्ही पण असे हे चार चार वेगवेगळे शेतं धरा की हे आमचं एक ते एक, दोन, तीन आणि चार असे आहेत. आणि आता आहे ते लहान्या चुलत्याच्या शेतामध्ये. आता अशा प्रकारे इथपर्यंत आलेलो आहे मी.
चलणं वगैरे खूप कमी असल्यामुळं मला तर काय असा खूप दम लागतोय. पण बरेच दिवस आणि आल्यानंतर शेतामध्ये ना खूप असं बरं वाटतंय. असं यायला पाहिजे शेतामध्ये, जरा शेताची माहिती कळते किंवा आपलं एक अटॅचमेंट असतं आपलं आपल्या पाळीव प्राण्याबद्दल, तर ते टिकून राहतं. नसतं आपण कधी येणारच नाही. बैल आपल्याला कसे ओळखतील? जसं काळं आमचं आहे चांगलं, जरा पांढरं जरा दबकायलं होतं आणि तांबडं तर खूपच दबकायलं होतं. आता हे काळा येत असेल चेहरा वगैरे, कारण की सूर्याच्या अपोजिट साईडला आहे मी, त्याच्यामुळं. तर मी माझ्या साईडचा जो कॅमेरा आहे तो बंद करतोय. हे बघू शकता किती छान आहे. आणि पेरणी झाली असल्या कारणाने एवढं स्वच्छ वाटतंय. आणि विशेष ना पाईपलाईन इथपर्यंत आलेली आहे, ते शेवटच्या शेतापर्यंत पाईपलाईन आहे आमची, म्हणजे दोन्ही दोघांची पण, आमची पण आणि आमच्या चुलत्याची पण. तर पाण्यासाठी खूप ज्या गोष्टीसाठी पाणी लागतं आपल्या पिकांना, तर ती इथून खूप चांगल्या प्रकारे साध्य झालेलं आहे. आणि खूप मेहनत असते. लोकांना वाटतं काय शेतामध्ये तर खूपच फायदा असतो, त्याच्या मागची मेहनत, त्याच्या मागचा खर्च आणि नैसर्गिक जी आपत्ती असते ती तर वेगळीच. आत्ताच आपण बघितलं आहे पाऊस किती खूप झाला होता आणि त्याच्यामुळं नदीकाठचे जे शेतकरी आहेत कुणाची अशी शेतीच वाहून गेलेली आहे. आता हे बघा, हे आपट्याचं झाड आहे. आपण दसऱ्याला याचा वापर करतो पैसा म्हणून, सोनं म्हणून. तर हे आपट्याचं झाड, अशा प्रकारे आपट्याचं झाड असतं. ज्यांना माहिती नाही, बऱ्याच जणांना माहिती असणार आहे. आणि आमच्या शेतामध्ये खूप आहेत असे आपट्याचे झाडं. चल दोन आपटे आपण घेऊन चलू. सोनं याला म्हणतो सोनं, दसऱ्याचं सोनं. उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस आलो होतो ना, कसलं दिसत होतं पूर्ण असं काळं काळं, एकदम उन्हाळ वाटतंय. आणि ज्यावेळेस असा हिरवेपणा येतो, निसर्गाची जी चादर निसर्गानं ओढलेली असते पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, तर खूप छान वाटतं बघण्यासाठी, शेतात फिरण्यासाठी. हे जे शिवार आहे ना पूर्ण आमचं हिरवंगार झालेलं आहे. छान वाटतं इथं आल्यानंतर, तर खूपच छान वाटतं. फिरायला पाहिजे शेतामध्ये. हे बोराचं झाड बघा किती छोटं आहे आणि काही दिवसांनी याला बोरं लागतील बरं का. असं समजू नका छोटं झाड आहे आणि काही होणार नाही, <laughs> बोरं येतात याला.
आता या ठिकाणी एक पीक काढलेलं आहे आणि दुसरं पीक पिकाची पेरणी झालेली आहे. आता या ठिकाणी ज्वारी असेल आणि मागच्या वर्षी इथं गहू होता आणि गहू चांगल्या प्रकारे आलेला आहे. नॉर्मली आम्ही गहू पेरत नाही कधी, पण यावर्षी पेरला होता मागच्या वर्षी. तर मग आम्हाला गहू बाहेरून आणायची काही गरजच पडली नाही, उलट आम्ही बाहेर लोकांना विकले गहू. ज्वारी तर काय आम्ही दरवर्षी पेरतो, ज्वारी झालं, भुईमुग झालं. हे बघा पाईपलाईन इथे एक आहे, तिकडे एक असणार आहे, तिकडली तिकडे दाखवतो, कारण की हे बघा हे आमचा इथला एक बेंड आहे आणि त्यांचा तेव्हा तिथे एक बेंड आहे पाण्याचा. हा हे बघा, हे बघा इथंच आहेत. कधी कधी असे कळपामध्ये ना ह्यांचे झुंड लागतात, यांचे शिंग वगैरे आम्हाला मिळालेले आहेत. <laughs> एकदा तर त्याचं पूर्ण डोक्याचे दोन्ही शिंग भेटले होते, म्हणजे मेलं होतं का काय की.